श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर बघा, आता जी आपल्याला महाशिवरात्री जी आहे ती महाशिवरात्री आपल्याला 15 फेब्रुवारीला आलेली आहे, वार रविवार आहे. तर आपल्याला याचंच औचित्य साधून आपल्याला कोणती सेवा करायची आहे आणि काय करायचं आहे, तर तुम्ही बघा, शिवलीलामृत हे जे आहे ग्रंथ आहे तो आपण ही पोथी आपण म्हणजे करू शकता, आपण पठण करू शकता. तर ह्यामध्ये 15 अध्याय आहेत, तर तुम्ही हे करायचे आहे. तर या तत्पूर्वी आपल्याला हे पारायण करायचे आहे. तर हे पारायणाचा सप्ताह जो असतो तो आपल्याला 7 दिवसाचा असतो. तर हे करण्यापूर्वी आपण सर्वप्रथम आपण संकल्प करायचा आहे. तर संकल्प करण्याची साधी सोपी पद्धत बघा, तुम्ही काय करायचं आहे, तर संकल्प जो आहे तो संकल्प आपण महादेवाच्या मंदिरात जाऊन करू शकतो. जर तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरामधल्या आपल्या देवघरासमोर बसून सुद्धा संकल्प करू शकता. तर बघा, हा संकल्प करताना आपण किमान महादेवांची जी आपण अभिषेक करणार आहोत तर त्या अभिषेकला आपण अभिषेक आपण दुधाने, दूध दह्याने आपण पंचामृताने अभिषेक घालू शकतो. तर तुम्हाला पंचामृत वगैरे जर शक्य नसेल तर तुम्ही साध्या आपल्या दुधाने सुद्धा घालू शकतो, किंवा किंबहुना आपण एक लोटा जल हे तरी अर्पण करू शकतो, सर्वजणच करू शकतात. तर तुम्ही हे एक लोटा जल जे आहे ते तुम्ही घेऊन आपण त्यांना तिथे अर्पण करायचे आहे. त्यानंतर किमान आपण 11 किंवा 21 बेलपानाचं जे आहे बेलपाने आपण व्हायचे आहे. तर हे शक्य आता तुम्हाला तुम्ही म्हणाल की आता आमच्याकडे बेलपत्र नाहीये वगैरे, तर तुम्ही जे महादेवाला आधी वाहिलेले आहेत यासाठी तुम्ही मंदिरात गेला तर अतिशय उत्तमच होईल. तर मंदिरात जे आहे तर तुम्ही मंदिरामध्ये आपल्याला जे बेलपत्र आहे ते आपल्याला बेलपत्र सहज मिळू शकतात. जर जे वाहिलेले असतात बेलपत्र तेच तुम्ही नंतर ते धुवून आपण न तुटलेले वगैरे असतात ते तुम्ही अर्पण करू शकता. तर तुम्ही हे जे आहे बेलपत्र आपण वाहून 11 किंवा 21 तुम्ही बेलपत्र व्हायचे आहेत. महादेवांना महादेव जे आहेत त्यांना तुम्ही मनोभावे प्रार्थना करायची आहे की मी माझी अशी अशी इच्छा आहे की जी जी काही तुमची इच्छा आहे ती तुम्ही इच्छा बोलून दाखवायची आहे महादेवांना आणि सांगायचं आहे की मी ह्या कारणास्तव मी तुमचे हे पारायण करणार आहे. तर शिवलीला अमृताचे पारायण जे आहे ते मी 7 दिवसाचे पारायण करणार आहे, तर तुम्ही हे माझ्याकडून करून घ्यावे अशी तुम्ही प्रार्थना करायची आहे महादेवांना. तर तुम्ही हे जे शिवलीला अमृत आहे तर हे तुम्ही 7 दिवसाचे पारायण तुम्ही करू शकता. तर बघा, आता जी आपल्याला महाशिवरात्री जी आलेली आहे तर ती रविवारी आलेली आहे, तर तुम्हाला हे 7 दिवसात कसं कंप्लीट करता येईल, तर तुम्ही हे जे शिवलीला अमृत आहे तर महादेवांचा जो आवडतीचा वार जो आहे म्हणजे महादेवांची जी आपण अर्चना पूजा अर्चना करतो ते सोमवारपासून करतो, म्हणून मग सोमवारीचा दिवस आपण धरायचा आहे. तर तुम्ही ज्या वेळेला महादेवांची जी पूजा केली जाते ते शक्यतो आपण बघा सर्वजणच म्हणतात तर प्रदोष हा महादेवांना खूप म्हणजे खूप प्रदोष जी वेळ आहे ते खूपच प्रिय आहे. मग त्या वेळेतच जर आपल्याला शिवलीला अमृत जर हे पूजन आपण महादेवांचे पूजन करून तुम्ही जर ते वाचले प्रदोष काळात, तर बघा महादेवांचे जे आपण प्रदोष काळातच का बरं वाचावे हे पण खूप महत्वाचं आहे. तर प्रदोष काळामध्ये ज्या वेळेला आपण महादेवांची जिथे कुठे सेवा होईल त्या ठिकाणी आपल्याला महादेवांचे जे गण असतात ते महादेवांचे जे गण असतात ते प्रदोष काळामध्ये जे कोणी महादेवांची पूजा करतात तर त्यांच्या घरी घरी त्यांना आवाहन केले जाते. म्हणजे महादेव स्वतः त्यांना पाठवत असतात की हा माझा भक्त आहे, तू त्याच्या घरी जाऊन ये. म्हणून आपण हे प्रदोष काळात करणे खूपच महत्वाचे आहे. तर हे अतिशय उत्तम अशी वेळ आहे प्रदोष काळात सेवा करणे. तर महादेवांची जी काही आपण सेवा म्हणजे करायची असेल तर तुम्ही प्रदोष काळात अक्षरशः जर महादेवांच्या मंदिरामध्ये जर तुम्ही गेला तर तिथे जर तुम्ही प्रदोष काळामध्ये महादेवांना एक लोटा जल जर अर्पण केले तरी तुम्हाला खूप म्हणजे खूपच महत्वाचं ठरते आणि खूपच भाग्याचे ठरते. मग तुम्ही जर प्रदोष काळात हे जर शिवलीला अमृत जर वाचणार असाल तर किती किती मोठे भाग्याचे तुमच्याकडून कार्य होऊन जाईल. तर बघा, आणि तुमच्या इच्छाही लवकर पूर्ण होतील. तर हे मी आता जास्त काही बोलत नाही तर तो विषय खूप वाढत जाईल आणि व्हिडिओही खूप मोठा होईल. तर तुम्हाला हे 7 दिवसाचे जे पारायण आहे तर ते कसे करायचे आहे, तर तुम्ही हे पारायण करण्याच्या आधी संकल्प करायचा आहे. संकल्प साध्या साध्या सोप्या पद्धतीने करायचा आहे. तर संकल्पाचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तर तुम्ही तो पण बघू शकता. तर थोडक्यात मी सांगते. तर आपण पाणी घ्यायचं आहे, पळीने पाणी घेऊन ओम केशवाय नमः माधवाय नमः असं म्हणायचं आहे आणि ते पाणी आपण आचमन करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण पाणी एक पळी पाणी घ्यायचं आहे, त्यावर कुंकू अक्षदा हळद कुंकू टाकून एक फूल घ्यायचं आहे आणि आपलं गोत्र वगैरे बोलायचं आहे आणि ते आपली जी काही इच्छा आहे ती इच्छा बोलून मग आपण ते पाणी जे आहे ते तामणात सोडायचं आहे. तर हे असं साधी सोपे आपण संकल्प करायचा आहे, संकल्प करायचा आहे आणि हे सांगायचं आहे महादेवांना, मी जे शिवलीला अमृत आहे ते मी 7 दिवसाचं पारायण करणार आहे, तर माझी ही ही इच्छा आहे तर ती तुम्ही माझी पूर्ण करावी आणि हे जे मी पारायण करणार आहे तर ते तुम्ही माझे निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या, असं आपण बोलून आपण हे शिवलीला अमृताचे जे पारायण आहे ते तुम्ही करू शकता. तर हे जे आहेत अध्याय आहेत, तर ह्याच्यामध्ये अध्याय 15 आहे. तर हे अध्याय जे आहेत तर खूप मोठेही नाही आहेत आणि खूप छोटेही नाही आहेत. तर तुम्ही हे एक एक दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी 2 अध्याय, दुसऱ्या दिवशी 2 अध्याय, असे 2-2 करून आपण हे पूर्ण करायचं आहे. तर आपण शेवटच्या दिवशी जो म्हणजे वार रविवार येणार आहे तर त्या दिवशी आपल्याला 3 अध्याय करून हे कंप्लीट पुस्तक करायचं आहे. तर हे पुस्तक आपण म्हणजे हा जो ग्रंथ पवित्र ग्रंथ आहे तर तुम्ही हा करू शकता पूर्ण. तर तुम्ही त्या दिवशी आता ज्या दिवशी तुमचं झालेलं आहे तर त्याचे उद्यापन पण आपल्याला करायचे आहे. तर उद्यापन हे साध्या सोप्या पद्धतीने आहे. तर बघा तुम्ही हे जे उद्यापन आहे तर उद्यापन पण आपण खूप सोप्या पद्धतीने करणार आहोत आणि मी सोपी पद्धतच सांगणार आहे तुम्हाला. तर बघा, तुम्ही जे ज्या दिवशी म्हणजे आता आपल्याला सातव्या दिवशी आपल्या पूर्ण ग्रंथ होणार आहे, तर त्या दिवशी काय करायचं आहे, महादेवाची आपण पूजा वगैरे करायची आहे आणि आपण असं म्हणजे साखरेचा नैवेद्य म्हणा किंवा तुम्हाला जर यथाविध जर पेढे वगैरे घेऊन जायचे असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर बघा, त्या दिवशी आपण काय करायचं आहे, तुम्ही पेढे वगैरे घेतले तर तुम्ही पेढे वगैरे त्याचा आपण महादेवांना आधी अभिषेक करायचा आहे आणि प्रसाद म्हणून आपण तो नैवेद्य तिथं ठेवायचा आहे आणि सर्वांमध्ये वाटायचा आहे. आणि तुम्हाला जर दान जर करायचं असेल तर तुम्ही पांढऱ्या वस्त्राचं खूप महत्वाचं आहे, कारण पांढऱ्या वस्त्र, पांढरे बघा, पांढरे जे वस्त्र आहे ते महादेवांना अतिशय प्रिय आहे. म्हणून तुम्ही जर एखाद्या गरीब व्यक्तीला पांढऱ्या वस्तूचे दान केले किंवा तुम्ही दुधाचे दान करू शकता, असं छोटं काही ना काहीतरी आपल्या यथा इच्छा आपण दान कर्म करायचं आहे. तर दान पुण्य केल्याने आपल्यावर महादेव खुश होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावर भरभरून राहते, म्हणून आपण करायचे आहे. तर हे साधा सोपा जो ग्रंथ आहे ह्या पद्धतीने आपण वाचायचा आहे. त्याचे उद्यापन हे खूप सोपे आहे. तर त्या दिवशी जे जे काही तुम्ही जेवणार आहात संध्याकाळी तर ते तुम्ही महादेवांना आपण दाखवायचं आहे आणि आणि एखाद्या व्यक्तीला तुम्ही जेवण पण देऊ शकता किंवा जर तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही काहीतरी छोटेसे असे छोटीशी वस्तू म्हणजे 11 किंवा 21 आपण जे महादेवांचे जे साधू लोक वगैरे असतात त्यांना तुम्ही दान करू शकता. तुम्ही 11 द्या, 21 द्या, यथा तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही कितीही दान दिले तरी चालेल. तर बघा, तुम्ही हे असं दान करून आपण हे जे आपला ग्रंथ आहे तो आपण पारायण पूर्ण करून आपण ह्याचा आशीर्वाद भरभरून प्राप्त करू शकतो. तर ही जी छोटीशी माहिती होती तर तुम्ही तुम्हाला सांगितलेली आहे. तर ह्याचे नियम काय आहेत ते पण मी सांगते तुम्हाला. तर ह्याचे नियम जे आहेत तर तुम्ही हे नियम म्हणजे कसं आहे, आता एखाद्याची इच्छा असते आपण कांदा लसूण पाळायचा, तर मग कांदा लसूण पण आपण नाही खाल्ला तरी चालेल, एक वर्णीय अन्न खाल्लं तरी चालते. तर बघा, शक्यतो आपण कोणतीही सेवा करताना, देवाची जी सेवा करताना कांदा लसूण वर्ज्य करायचा असतो, कारण हे जे आहे कांदा लसूण हे तामसिक आहे. मग तामसिक जर आपण खाल्लं तर आपण आपल्यामध्ये राग, क्रोध, मोह, मत्सर हा वाढत जातो. म्हणून तुम्ही काय करायचं आहे तर साधा आहार घ्यायचा आहे. हे 7 दिवस तरी, किमान 7 दिवस तरी आपण साधा आहार घेऊन आपण हे जे आपण पारायणाचे पूर्णत्वाला न्यायचं आहे. तर बघा, तुम्ही हे करू शकता. आणि आपला हे ग्रंथ म्हणजे पूर्ण झाला, त्या ज्या दिवशी पूर्ण होईल त्या दिवशी आपण उद्यापन साध्या पद्धतीने करायचं आहे. आणि त्या ज्या दिवशी उद्यापन होईल त्या दिवसा म्हणजे आपण हे जे आपण पारायण करणार आहोत तर ह्या पारायणात आपण अखंड नामजप करायचा आहे. जास्त कुणाबरोबर बोलायचं नाही, जेणेकरून आपल्याकडून काही चुका होणार नाही. तर ह्याची आपण काळजी घ्यायची आहे. तर का चुका काय काय होऊ नये, तर म्हणजे उलट कुणाला बोलू नये, शांततेत आपण स्वतः जप जप म्हणजे काय, जास्त करून नामस्मरण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अखंड नाम जप करायचा आहे, जेणेकरून आपल्याला जी मनाची शांती आहे ती प्राप्त होते. तर बघा, हे मनोकामना पूर्ण होत असते. आपल्या कुठलीही कडक म्हणजे कुठलीही आपली जी इच्छा आहे ती जर इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यासाठी आपण ग्रंथाचे जर पारायण केले तर त्या पारायणामुळे आपल्याला महादेव जे आहेत ते प्रसन्न होऊन आपली जी इच्छा आहे ती पूर्ण करतात. म्हणून आपण ही साध्या भोळ्या पद्धतीने आपण शिवलीला अमृत आपण पार पाडायचं आहे. तर आता हा पवित्र पवित्र जो महिना आहे तर म्हणून आता महाशिवरात्र ही महाशिवरात्र खूप मोठी असते. म्हणजे शिवरात्री आपली जी महादेवांचा जो दिवस असतो मानला गेला आहे तर तो महाशिवरात्री म्हणून खूप महत्वाचा आहे. तर त्या दिवशी कोणतीही आपण साधी सेवा केली तर महादेवांना बघा त्या दिवशी आपण एक लोटा जल जरी वाहिलं तरी आपल्याला महादेव खुश होऊन त्यांनी आशीर्वाद देतात. म्हणून आपण साध्या भोळ्या पद्धतीने आपण करायचं आहे आणि हे शिवलीला अमृत आपण पूर्णत्वाला न्यायचं आहे आणि पूर्ण करायचं आहे. तर हे साधे सोपे नियम जे आहेत ते तुम्ही पाळायचे आहेत. आणि त्या जर तुम्हाला शक्य असेल हे जे आपण शिवलीला अमृत वाचताना पांढरे वस्त्र जर परिधान करून अंगाला भस्म लावून आपण म्हणजे महादेवांचं जे भस्म आहे ते आपण निदान अंगाला आपल्या कपाळाला तरी टिळा लावून आपण हे पूर्ण करायचं आहे. जर साध्या भोळ्या पद्धतीने आपण हे जे शिवलीला अमृत आहे त्याचे पारायण करायचे आहे. हे पारायण एकदम सोपे आहे आणि मराठीमध्ये आहे, त्यामुळे खूपच छान आहे आणि वाचतानाही खूप अनुभव येतात. लोकांना अनुभव आलेले आहेत, तर तुम्हीही मलाही अनुभव आलेले आहेत. तुम्हाला जर अनुभव असे आले असतील तर तुम्ही माझ्या चॅनलवर शेअर करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.